लोक काय म्हणतील याची भीती नाहीशी करण्यासाठी आत्मसात करा ह्या पाच सवयी. स्वतःला प्राथमिकता द्या. अनेकदा आपण दुसऱ्याची सुख समृद्धी पाहून व लोक काय म्हणतील या विचारात आपले स्वप्न सोडून देतो. त्याऐवजी आपण स्वतःला महत्त्व द्यायला पाहिजे. आपली प्राथमिकता ही स्वतःला व स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यालाच असली पाहिजे. स्वतःची किंमत करायला शिका. आपली किंमत आपण स्वतःच केली तर इतर लोक आपल्याला किंमत देतील. जेव्हा आपण आपली किंमत ओळखतो तेव्हा लोक काय म्हणतील याचा आपण जास्त विचार करत नाही व त्याचा फरकही पडत नाही. तुम्ही जेव्हा स्वतःची किंमत करता तेव्हा तुमच्यात आत्मविश्वास खूप वाढलेला असतो. काम करताना आत्मविश्वासाने करा. आपण एखादं काम करण्याच्या अगोदर ते काम केल्याने लोक काय म्हणतील याचा विचार करतो, तेव्हा तो विचार करण्यामागे आत्मविश्वास कमी असणं हे एक कारण असतं. त्यामुळे कोणतंही काम करताना आपल्यात आत्मविश्वास असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आत्मविश्वास असेल तर लोक काय म्हणतील यास तुम्ही किंमत देणार नाही. दुसऱ्यांना जज करणं सोडा. अनेकदा आपण दुसऱ्यांना जज करत असतो. दुसऱ्यांच्या कपड्यांवरून, त्यांच्या वागणुकीवरून, त्यांच्या कामावरून आपण त्यांची लायकी काढत असतो. तुम्ही असं करत असाल तर ते त्वरित थांबवा, कारण जेव्हा आपण दुसऱ्यांची लायकी काढत असतो तेव्हा दुसरे आपली लायकी काढतील याची भीती आपण मनात बाळगत असतो. त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. आपल्यावर प्रेम करणाऱ्या व पाठिंबा देणाऱ्या माणसांमध्ये राहा. आपल्या अवतीभोवती अशा काही व्यक्ती असतात ज्या तुम्हाला सतत जज करत असतात. तुम्ही चांगलं करा वा वाईट, असे लोक त्यावर काही ना काही प्रतिक्रिया देतच असतात. त्यामुळे तुम्ही अशा माणसांमध्ये राहिलं पाहिजे जे तुमच्यावर प्रेम करतात व नेहमी पाठिंबा देतात. अशा व्यक्ती तुम्ही बरोबर ठरलात तर तुमचं कौतुक करतील व कधी चुकलात तर तुम्हाला दुरुस्तही करतील. त्यामुळे चांगल्या माणसांच्या संगतीत राहा.